लक्ष्मण हाके यांनी काही दिवसांपूर्वी मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर ओबीसी समाजाला आणि महाज्योतीला निधी मिळत नसल्यानं आंदोलन केलेलं होतं. दरम्यान त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर वादग्रस्त विधान सुद्धा केलेलं होतं, ज्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल बदनामीकारक विधान केल्याप्रकरणी लक्ष्मण हाकेवर कारवाई करण्याची मागणी दक्षिण मध्य मुंबईचे जिल्हा सरचिटणीस मधुसूदन रणदिवे यांनी केलेली आहे. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बबिता लाड आणि ओबीसी समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मधुसूदन रामचंद्र रणदिवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दक्षिण मध्य मुंबई जिल्हा सरचिटणीस. आता 3 तारखेला एक माथेफिरू आहे लक्ष्मण हाके म्हणून, ओबीसी समाजाला स्वतःला नेता समजणारा, त्यांनी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या विरोधात जे बरळ ओकलंय ते खूप अत्यंत चुकीच्या पद्धतीचं आहे. कारण त्याची आम्ही तर निंदा करतोच करतो, पण अजितदादांनी maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री असून त्यांनी ओबीसी समाजासाठी भरपूर काय केले. आमच्या स्वतःच्या पक्षामध्ये ओबीसी समाजाचे एवढे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी दादांनी भरपूर काय केले. आणि हा बोलतो की दादांनी निधी नाही दिला, निधी नाही दिला. अरे माथेफिरू, तुला समजलं पाहिजे तू कोणाबद्दल बोलतोय. तू जर थुंकला सूर्याकडे तर तुझ्या तोंडावरती तेच पडणार आहे आणि अजितदादाची तू बरोबर करू शकत नाही. त्यामुळे दादांच्या बद्दल बोलणं हे चुकीचं आहे. आणि मी मधु रणदिवे एकच सांगू त्याला इच्छितो की मुंबईमध्ये तुला फिरू देणार नाही लक्ष्मण हाके. ओबीसी समाजाचं नेतृत्व करायचं करून लोकांच्या भलं करून तू शिव्या करून स्टंटबाजी करणं हे साफ बंद कर. अजितदादा पवारांच्या पाठीमागे त्याचा खंबीर कार्यकर्ता उभा आहे.
ते जलसमाधी आंदोलन केलं महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना घेऊन, काय सांगाल त्याबद्दल? शिवीगाळ सुद्धा केलेली आहे.
हा, हे अत्यंत चुकीचं आहे ना. त्याचाच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो.
आपण पत्रव्यवहार केला, काय मागणी करता?
आम्ही अशी मागणी केली प्रशासनाकडे की त्याच्यावरती माथे फिरू लक्ष्मण हाके याच्यावरती प्रशासनाने कायदेशीर कारवाई करावी, त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये ही आशा आहे की त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
मी बबिता ज्ञानेश्वर लाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबई महिला उपाध्यक्ष, अजितदादाची कार्यकर्ता आहे. आणि जे लक्ष्मण हाकेने जे काही वक्तव्य केलं किंवा जे काही शब्द वापरल्यात ओबीसी समाजावर, ते त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि ते मी स्वतः ओबीसी मध्येच आहे, त्याच्यामुळे मी त्याला काही माहिती नाही की दादांनी काय केलं काय नाही केलं, याची त्याला जाणीव नाही म्हणून तसे शब्द वापरतो. त्याचा जाहीर निषेध करते आणि शासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावं अशी माझी विनंती आहे. आणि अजितदादांच्या पाठीशी आमच्या रणरागिणी राष्ट्रवादीच्या उभ्या आहेत. आम्ही त्याला मुंबईत फिरू देणार नाही. राष्ट्रवादीच्या महिला एकच वादा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि दादांच्या विरुद्ध जे प्राध्यापक लक्ष्मण हाके आहेत, त्यांनी जे दादांच्या बाऱ्यामध्ये 3 तारखेला जे चौपाटीवर जी बरळ ओकलेली आहे, त्या बरळ ओकल्याच्या विरुद्धात मुंबईमध्ये ठिकठिकाणी निदर्शन होत आहेत आणि त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आम्ही. आणि आज आम्ही आमचे मधुसूदन रणदिवे, दक्षिण मध्य जिल्ह्याचे सरचिटणीस, मी, आमचे ललन पाल, आम्ही सगळे मिळून माननीय सिद्धार्थ कांबळे, मुंबई कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या सूचनेनुसार आज सायन पोलीस स्टेशन येथे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक Shirke madam यांना निवेदन दिलेलं आहे.
गोविंद पाल, सायन कोलीवाड़ा तालुका अध्यक्ष, ओबीसी सेल. मैं लक्ष्मण हाके के खिलाफ जाहिर निषेध करता हूं कि उन्होंने अजीत दादा पवार साहब के बारे में गलत अपशब्द का उपयोग किया, इसलिए हम यहाँ पे पत्र देने आए थे.
मैं ललन पाल, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ओबीसी दक्षिण दक्षिण मध्य मुंबई जिला का जिला अध्यक्ष बोल रहा हूँ. आपके माध्यम से कहना चाहता हूँ कि अभी हमारी सरकार है, हम किसी को भी जबरदस्ती नहीं कर सकते हैं. 3 तारीख को लक्ष्मण हाके जी ने हमारे अजीत दादा पवार, जो हमारे राष्ट्रीय अध्यक्ष है और कैबिनेट मिनिस्टर भी हैं, उनके खिलाफ गलत शब्दों का इस्तेमाल किया. लक्ष्मण हाके जी पढ़े लिखे हैं, सरकार में रह चुके हैं, उनको गलत शब्दों का इस्तेमाल नहीं करना चाहिए था. और वो जैसे एक टपोरी होता है फुटपाथ छाप, उस तरह उन्होंने गलत शब्दों का इस्तेमाल किया, जिसका राष्ट्रवादी पार्टी की तरफ से हम जाहिर निषेध करते हैं.
Priyanka Singh, star Maharashtra news, Sion, Mumbai.